विविध मागण्यांसाठी संपावर आहे. तर तालुक्यातील किती जे आशा सेविका आहेत संपावर आणि ते जी व्यवस्था आहे त्याच्यासाठी काय आपण पर्याय व्यवस्था केलेली आहे?
चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागातील सुम सुमारे दोनशे आशा सेविकांनी काम बंद आंदोलन त्यांच्या संघटनेच्या निर्देशानुसार केलेलं आहे. आपण आशा सेविका तसेच त्यांच्या गटप्रवर्तक यांना वारंवार आवाहन केलेलं आहे की आपण आपल्या कामावर पुनश्च हजर व्हावे आणि आरोग्य विभागाला सहकार्य करावे, जेणेकरून गरोदर मातांना दिल्या जाणाऱ्या सेवा, लहान बालकांचं लसीकरण व इतर काही ज्या मोहीम आहेत, जंतनाशक मोहीम, भविष्यात येऊ घालणारी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, नंतर लाभार्थ्यांना ज्या सेवा मिळायला पाहिजे त्या सेवापासून आशा सेविका घरोघरी जाऊन लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत असतात. तर थोड्या प्रमाणामध्ये अडचणी येत आहेत. यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून आपले प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत आरोग्य सेविका, आरोग्य सेवक तसेच अंगणवाडी सेविका यां किंवा इतर काही स्वयंसेवक यांच्यामार्फतही आपण प्रयत्न करून सेवा सुरळीत देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी सर्व आशा सेविकांनी कामावर हजर होऊन प्रशासनाला सेवा सहकार्य करावे, लाभार्थ्यांना सेवा मिळण्यासाठी सहकार्य करावे असे मी आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करीत आहे.